Shiv Sena Thackeray गट आणि मनसे या दोन पक्षांची अधिकृतरित्या युती झालेली नसली तरी देखील आज या दोन पक्षांच्या नेतृत्वात ठाण्यामध्ये मोर्चा निघणार आहे. त्याच मोर्चाची तयारी ही जवळपास पूर्ण झालेली आहे. हे ठाणे महानगरपालिका भवनाच्या समोरचा हा रस्ता आहे आणि इथे आपण बॅनर पाहत आहे, मोठमोठे बॅनर लावण्यात आलेले आहेत. या बॅनरवर अन्यायाला गाडायला आम्ही येतोय असं लिहिण्यात आलेलं आहे आणि ठाणे महानगरपालिकेतल्या वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवर, ठाणे महानगरपालिका क्षेत्रातल्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांच्या संदर्भात, इथे होत असलेल्या वाहतूक कोंडीच्या संदर्भात, ठाणे महानगरपालिका क्षेत्रात होत असलेल्या पाण्याच्या गंभीर समस्येबाबत आजचा मोर्चा निघणार आहे असं मनसेकडून आणि Uddhav Thackeray गटाकडून सांगण्यात आलेलं आहे. या मोर्चाचं नेतृत्व अविनाश जाधव करणार आहेत मनसेकडून आणि ठाकरे गटाकडून राजन विचारे हे करणार आहेत. खरं म्हणजे आजचा हा जो मोर्चा आहे त्याला विरोधी पक्षाने देखील पाठिंबा दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड या मोर्चासाठी उपस्थित असतील, काँग्रेसचे ठाण्यातले नेते या मोर्चासाठी उपस्थित असतील असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र या मोर्चासाठी आज सकाळपासूनच बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि महापालिकेच्या समोरच मोठा स्टेज देखील इथे उभारण्यात आलेला आहे, ज्या स्टेजवरून संध्याकाळी जेव्हा हा मोर्चा महापालिकेपर्यंत पोहोचेल त्यावेळी भाषणं केली जाणार आहेत आणि एक प्रकारे महापालिका निवडणुकांसाठी आजपासून प्रचारच सुरू केला जाईल असं सांगण्यात येत आहे. आजचा हा मोर्चा गडकरी रंगायतनापासून सुरू होईल आणि तिथून डॉक्टर मूस रोडवरून हा मोर्चा राम मारुती रोडवर पोहोचेल. राम मारुती रोडवरून हा मोर्चा हळूहळू पुढे चालत चालत हे सगळे नेते आणि या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे महापालिका भवनापर्यंत पोहोचतील आणि या ठिकाणी हा मोर्चा संपेल. तिथे सभा होईल, भाषण होईल आणि मग या मोर्चाची सांगता होईल. खरं म्हणजे आजचा हा मोर्चा हा मोठ्या प्रमाणात महापालिकेतल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात करण्यात येतो आहे. त्यामुळे या मोर्चामध्ये भाजपने देखील यावं असं आमंत्रण या दोन्ही पक्षाकडून देण्यात आलेलं होतं. पाहूयात भाजपचे नेते आजच्या मोर्चाला उपस्थित राहतात का. मात्र पूर्णतः हा मोर्चा विरोधी पक्षांचा असणार आहे आणि मनसेचे अविनाश जाधव आणि ठाकरे गटाचे राजन विचारे या मोर्चाचे नेतृत्व करणार आहेत. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.